आज काय चाललंय इकडं?
चपात हा.
चपात्या संध्याकाळच्या चपात्या कसं काय?
आज दीदीच्या आवडीचं आहे आमच्या.
काय
आजीला आणि दीदीला खायला आणले पार्सल भाज्या, डाळ तडका ह्यातही नाही खाल्लं.
तू पण खाणार आहेस?
नाही का ह्या डाळ तडका.
अरे तिथं जेंट्स लोक असतात बनवायला फक्त.
जेंट्स असले तरी पण मला आवडत नाही ना.
आता तो खायचाच ना पण मग आधी सांगायचं ना, एवढं काय टाकून द्यायचंय का?
नाही नाही तुम्ही मी कुठं आणायला लावलं तर हो काय केलेली भाजी, पार्सल भाजी.
सगळ्यांसाठी आणायला लावलंय.
मला नाही आवडत असलं खायला.
मला आवडतं लय दिवसात ना. मग असं कवा घरी आणायचं झालंच नाही, बाहेरच खाल्लेलं. मग काय त्यात घरी नव्हतं आणलेलं दिवस झाला.
माझ्या मनातून एकदा आता पहिली खाल्ले त्यामुळे.
गपतो
भांडी घासाय काढली घरातली यात्रेची घटाची की जायचं जेव्हा हॉटेलमध्ये. मला आत्ता जाऊ नाही, मन पण नाही. कधी शिवराज पोटात होता तेव्हा हॉटेलमध्ये जेवलोय. शिवराजला आता सहावं वर्ष लागलं, नऊ महिने पोटात, म्हणजे पूर्ण सहा वर्ष झालं हॉटेलमधलं खाल्लं बी नाही. मला आवडत बी नाही, माझं मनच होत नाही असं खायला.
जाऊन दे, लय दिवसात आणलंय आता.
आजीला आवडतं ना.
नाही मला तर आवडत नाही. चहा तर पिते का हॉटेलातला कवा? जाता येताना तर कधीच नाही.
ये तू आपल्या आजी हे ती प्लॅस्टिकची पिशवी
जाता येताना सुद्धा चहा कधी नाही त्या.
चांगलं नाही लागत ते चहा पण.
हॉटेलचं आवडतच नाही मला.
आपलं घरी केलेलं कसं आहे, याच्यावरच अर्धा किलो मटण आणलं असतं बकऱ्याचं बोकडाचं, घरी केलं असतं, भाकरी केल्या असत्या, भात केला असता किंवा बोकडाचा आणला असता बकरा, पण सव हा मटण चांगलं लागलं असतं ह्याच्यापेक्षा.
मी आणायला सांगितलेलं, मी आणायला सांगितलं असंच, मी असंच म्हणलेलं. पप्पांनी खरं खरं फोन केला आणि आणू का म्हणलं, म्हणलं आणा. तुला मटण खायचं होतं का?
आता मामाच्याकडची यात्रा होती म्हणल्यावर मटण झालं असतं का नाही ह्याच्यावर. ही काही गरज नाही. ही मसाला बिसाला कावाचं केलेलं शिळं ताजं तसलं मला अजिबात आवडत नाही.
जाऊन दे ना. गप तू.
आणि बाहेरचं खाऊन शक्यतो टाळावं, आहे का नाही? आजी खात नाही अजिबात. आजी कशी तब्येत आहे?
आता मग सहा महिन्यात नाही एकदा खाल्ल्यावर रोग येतोय का?
नाही आवडत, मला पण नाही आवडत.
मला आवडतं ना पण
आपलं खावावं कसं चटणी मिरची खाऊन दणदणीत राहावं.
हे
हे काय तुम्हाला काय वाटतंय?
हम्म. तिने सांगितले त्याच्यामुळे
मला काय माहित पप्पा खरं खरं आणतील, मी असंच म्हणलं. पप्पांच्या फोन आला काय आणू,
हा हा पप्पांचा फोन आला आणि तू कळ काढली. त्यापेक्षा एखादी म्हणली असते पप्पा झोपल्यावर गेलाय तर बकऱ्याचं मटण आणा, नाही तर बोकडाचा आणा. अर्धा किलो आणला असता, आपण चार पाच माणसं खाल्ला असता, डोक्याला ताप नव्हता.
काय ते नळकांड्या वाढायच्या.
मग ही काय लई शहाणी आहे?
काय त्याला काय होतंय एखाद्या दिवशी.
काही भाजी करायचा तपासा रुपयाचा विषय नाही, पण खायला नाही ना एवढं कस्टर्ड लागत.
किती रुपयाची तुला काय प्रॉब्लेम?
मला नाही.
गप तू, तू आधीच नको तोंड वाकडं करू खायच्या, नको खाऊ.
अगं पण ते मला आवडत नाही ना. आजी आणि तू खा. आजी लय आवडतं आमच्या, आहे का नाही?
मग आधी नव्हतं का तोंड सांगा, मी बारकीच एकच आणायला लावले होते असते ना.
मग कशाला मग आणल्या तेवढ्या मोठ्या?
मला काय माहित तुम्ही नाही खाणार
माझ्याकडे अंडी होती घरात, अंड्याची भाजी केली असती. गावरान अंडी भेटतात का लोकांना खायला?
असं.
हं?
काल केली ती अंड्याची भाजी, पण काल आम्ही पोळ्या खाऊन आलतो त्यामुळे
हे असलं ना जॉईंट फॅमिली असलं भारी वाटेल आपल्या तिकडचे आल्यावर खायला.
एवढं पुरल वय तिकडच्याला, एवढं मोठं पातील करावं लागेल तेव्हा सगळ्यांना येडाईल. माणसं किती ती आठ आणि आम्ही चार बारा आणि आजी एक तेरा.
तेरा आहे तेरा.
तरी बाबा गेलं नाही तर चौदा माणसाचं घटलं होतं. ही होती पहिली दोघं, दोघांची झाली पाच, तीन पोरं दोघं, पाचशे झाली चौदा, चौदातनं बाबा गेलं तेरा. शिवराज गेलता जेवायला, आता शिवराजला पण नाही खायचं ना अंड्याची भाजी शिव काय.
चौदाची सहा पोरं. ते आपले सॉरी चार तीन जणांची सहा पोरं.
हां, सगळ्यांना दोन दोन.
हा.
आणि आजी एकटीच, आजींचा साथीदार गेले.
आणि मी एकटेच होते ना आता शिव.
सगळ्यांना दोन दोन आहेत की.
सगळ्यात मोठी मी तीन नंबरची आहे, दाद्या सहा नंबरचा आहे.
हम्म.
हे तीन आणि सहा.
आणि त्याच्यात तिसरं चौथा पाचवा, त्यांच्यात पहिला दुसरा, आणि आणटीचा चौथा पाचवा, आणि तुझ्या तिसरा आणि सहावा डायरेक्ट.
नाही तर सगळ्यांची अशी जॉईंट जॉईंट नंबर आहे. हे झाले किती? आणि आपल्या तिसरा आणि सहावा.
काय ना आजीचं काय म्हणणं आहे, एवढी नातवंड आहेत तर अर्धा डझन
अर्धा डझन.
चपात्याला काय तर उरकतात का कुपडीवारी जीव गोकुळाच्या.
तीच ना नातींचे लग्न काढले तर कसं व्हायचं?
लेकांना खाया घातलं म्हणल्यावर नातींना घालाय काय झालं?
आता तीनला घालायचं सोपं होतं का तेराला घालायचं सोपं आहे?
करायचं.
तीन तेरा म्हणजे आजी झाली
आता आपल्यात ना लग्न करायला लागलं ना मग सगळ्यांचीच हो करायला लागतील बघ.
नाही, तुझंच आधी करायचं.
नको माझं नको. मग पहिल्यापासून शेवटपर्यंत काहीच नाही, कारण पायल दिदी मोठी असेल मग सावून दिदी पण होईल तिच्या मागं, मग मी त्यांच्यावरून जरा छोटी मध्ये गॅप पडेल. पण माझं झाल्यावर लगेच तिचं चिनी पण माझ्याच वर्गात श्रुती, तिचं पण लगेच होईल. आणि मग जरा टमीच्या वेळेस गॅप पडतो आणि दादाच्या वेळेस तर लईच मोठा गॅप पडेल.
दाद्या शेवट सगळ्यात बारका पिलवान पण लय हुशार आहे बोलायला. तिकडे गेलता ना जेवायला, त्या आजीचं नाव सुनंदा आहे. यांच्याच चुलत जाऊबाईच्या इकडे ते दुसरीकडे खट्याप्याची यात्रा होती. त्याला विचारलं त्या बारक्या आजीनं, शिव जेवाय गेलता काय खाल्लं? म्हणला पोळ्या खाल्ल्या. म्हणला कोणी जेवाय वाढलं? पप्पानं खाल्लं मटण, मी खाल्लं. म्हणला त्या सुनंदानं मला जेवाय वाढलं. भया म्हणलं ह्याला सुनंदा नाव तरी कसं माहिती आहे? म्हणला ते कुणी जेवाय वाढाय होतं तर म्हणला हा ना. आणि ते आत्या वारलेली तेव्हा पण म्हणलं तर म्हणतोय किसनाबाईच्या धाव्याला, बाईच्या किसनाबाईच्या धाव्याला जायचं. नंदाच्या का काय हो बहिणीच्या का नंदाच्या, तर म्हणतोय माझ्या नंदाच्या धाव्याला जायचं. त्याच्या पोटाला आलंय त्यामुळं ती बोलतो, पण बोलतो बी लय असं हुशारवाने बोलता हो. बड्डे झालं एवढं पाच सहा वर्षात तरी कधी पार्सल आणलं नव्हतं, आहे का नाही?
नाही.
शिव झाल्यावर एकदाच आणलेलं मला तर आठवतं, एकदा का दोनदा सांगलं.
पनीर लय वेळा घरी केलेलं.
घरी करतो की पण तसं ना. भाजीला पण भरपूर आहे आता, पावट्या शेंगा आहेत, कोबीत आज आठ दिवस झालं, टमाटीत वांगे वावरात सापडल्यात
आणि माझा बर्थडे मला आठवतच नव्हतं माझा बर्थडे मागच्या वेळेस आपण साजरा केलाय का नाही, पण केलेला तिथं सोप्यावरती बसून आठवलं का?
वांगे
हा.
वांगे घावल्यात रानातले भारी. ती ती दादाच्या आजीनं तोडली म्हणल्या निबार होऊन ती किडके किडके टाकून दिली वावरातच.
आता हे उद्या पण भागल. आणि माझ्या नाकावर एक असली खतरनाक फुटकुळी आलेली ना, पण ते मी ना शाळेत आले तोंडात पाय धुतलं आणि टावेलाला तोंड पुसाय गेले आणि ती फुटली. आणि मग मागाशी मी अख्खीच पिळून काढलेले, रक्त निघलं त्यातनं पण.
आता उद्या आजीचे आणि पप्पाचे दिंडावडे काढते सकाळचे, लवकरच लावते त्यांना.
आठ वाजता नऊ वाजताच
तुम्हाला दाखवते कसली फुटकोळी आली.
पुण्याला गेल्या गेलेली तशी मी
अगं इथं आली होती, इथं गेली ती आता पर
तिकडून आलं की एकदा विरला वाचवून आणलं नाही संग पारामध्ये आहे का नाही.
अशी इकडं मम्मी.
इकडं वडजलवरनं आली म्हाताऱ्याची गाडी घेऊन की वडजलला त्या ह्याला लावते ना वीरला, लय वीरचं गाणं लागलंय, मी नाही बाय गेली, मी नाही बाय गेली.
आणि वीरची यात्रा पण आली ना. ए वीरला मला जायचंय.
देवा नाही बी देव नाही, देव पूजायचं तिथं गजानला काहीतरी प्रसाद घेऊन वाटायचा, मला जायचंय मला जायचंय, काय तुला कळतं?
ए मला जायचंय यात्रेला. मग येते की मग मी जाते. मस्तपैकी जायचं हिंडायला.
मग तुला तू काय करणार आहे तिथं? देव घेऊन जाणार, देव पूजणार आहे का गजे घालणार?
हिंडायला. हिंडायला जायचं.
काहीच करू शकत नाही. नुसतंच मी जाणार मी येणार, मी जाणार मी येणार, एवढंच करणार का नाही?
हिंडायला जायचंय ना पण.
काय अड्यावानी काम आहे पोरांना. काय आपली फोर व्हीलर गाडी नाही का घोडा गाडी नाही, छकडा गाडी नाही, टू व्हीलर गाडी, टू व्हीलर गाडी.
बैल गाडीने जाऊ आपण. जातात ना बरीच लोक.
आता उद्या गेल्यावर दादा पण जाईल का नाही माझा?
बरीच लोक जातात बैल.
शर्टच काढला बाया माझ्या माझ्या दोन तीन चपात्या राहिल्या त्या आजीच्या,
आज मला लय भूक लागली. बरं का. हा.
दोन तीन चपात्या झाल्या की काही टेन्शन नाही. मला आलाय लय कटाळा, डायरेक्ट मोळ्या तोडल्या वाहिल्या घास आणला, म्हणलं मरू द्या सकाळ पण लय आहे.
आता जेवायला बसायचंय. भूक लागलेली. मला तर लय अभ्यास आहे.
ते खोंड कुठं जाते बिचारे काय माहीत. दोन मोठाले वासरं आमच्या इथं आणून सोडल्यात कोणीतरी.
तसली वेगळी.
खायचे प्रॉब्लेम, गिर जातीचे खायचा प्रॉब्लेम झाल्यामुळे एवढालीच मोठी ती बिचारे खात्यात फिरत्यात कुठं पण, खात्यात फिरत्यात कुठं पण.
लय मोठी. फिरणार ना.
रानात कोणाच्या पण फिरत्यात खात्यात.
आणि खायच्या सारखीत.
मोठाली चांगली एवढी गोल गोल
आणि खायसारखीत अशी बारकी सोडल्यावरती पाणी पिऊन पिऊनच मारतात.
मोठी ती. लय आता अवघड झालंय, बैल कोण घेत नाही, त्यामुळं लोक असे सोडून सोडून द्यायला लागले.
हम्म.
ते पण बिचाऱ्यांना पोट की शिवचं पप्पा हाणूनच देत नाहीत आले तरी, जाऊ दे जाऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे, काय नाही तेवढंच पुण्य त्यांचं.
पप्पा क्रूल नाहीयेत. क्रूल.
क्रूल नाहीचा विषय नाही अगं, देणाऱ्यांनाच एवढी मोठाली होत तर कशाला द्यायची मग? मध्ये गे खपत होती तेव्हाच खपवायची होती ना, कुणाला बी खपून टाकायची कोण बैलांच्या ह्याला घेत होते, पण ते गिर आहे त्यामुळं कोण घेणार आहे एवढी मोठाली करून सोडून द्यायला.
हम्म.
आणि शैलाजी तर शैलाजी तर आत्ताच म्हटली पा बांधून ठेवाय पाहिजेत, लय भारी ती ती सांभाळाय पाहिजे ती.
आमचं आम्ही ना. सांभाळा तुम्हीच मला.
म्हणलं की म्हणते ते आपल्याला ओझं येणार काय करू. लय आता अवघड झालंय माणसा, काही दिवसांना नाही लोकांना माणसं पण असे सोडून द्यावं ते म्हातारे झालेली काय गाव.
पण ना आम्ही पुण्याला गेलेलो ना. आम्ही पुण्याला गेलेलो ना.
देते देत्यात ना लोक.
हा, तुला नाही देणार, तुला मस्ती लय आखेत.
मला काय तुम्ही मरून बी देणार नाही, जाऊन बी देणार, जगून बी देणार नाही.
मग कुठं जाऊ?
हा ना.
जगून देणार नाही म्हणजे काय करू?
म्हणजे नाही असं, म्हणजे ही नाही होऊन देणार.
गॅसवर ठेवू का?
हा ठेवचाल, तुमची नाही गॅरंटी.
कशाला काय करायचंय तुम्हाला?
गॅसवर बी ठेवचाल.
ते मरण आल्यावर तर काय गॅसवर एक दिवस दोन दिवस ठेवत्या. आजी म्हणते तुम्ही मला मरून देणार नाही, जगून देणार नाही, गॅसवर ठेवचाल. आता गॅसवर ठेवले आजी काय करणार आहे? दवाखान्यात हेल्पाट आणावं लागते. हां, परमेश्वराच्या इच्छेपुढं कोणाचं काही चालत नाही. व्हिडिओ मोठा उचललाय, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.